नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर दिवसेंदिवस सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा दरात बदल बघायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया आजचे सोलापूर बाजार समितीचे कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे एकवीस हजार दोनशे सहा क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून सोलापूर बाजार समितीमध्ये आज कमीत कमी दर मिळाला आहे शंभर रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला. म्हणजेच मित्रांनो, सरासरी बाजारभाव सोलापूरमध्ये सातशे रुपये प्रति क्विंटल कांदा विकत आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा पंधराशे रुपये प्रति क्विंटल विकला आहे. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.